कीर्तन करणं ही बुद्धी देवाची असते. मुळातच कसं असतं, संतांनी जो मार्ग तुम्हा मला दाखवून दिला, मार्ग दावोनिया गेले आधी दयानिधी. हो, संतांनी दाखवलेल्या मार्गावर चालणं आपलं कर्तव्य असतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, हा सप्ताह कशासाठी, कोणत्या कारणासाठी आणि का? तीन प्रश्न. कशासाठी? हो, आपल्याला काय काम नाही म्हणून आपण सप्ताह करतो का हो? हो, एवढा मोठा खर्च करण्याचं कारण काय? एवढं सुंदर नियोजन करण्याचं कारण काय? हो, जन्माला आलेला प्रत्येक जीव, प्रत्येक जड जीवाचा उद्धार होण्यासाठी आणि तो मार्ग कळण्यासाठी असतो तो सप्ताह. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पहा, जगद्गुरु तुकोबाराय अभंगात सांगतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत. संतांना तुकोबारायांनी कशाची उपमा दिली? माय आणि बापाची उपमा दिली. का दिली? कारण तुकोबारायांना माहिती, जीवनात जर सर्वात जास्त उपकार कोण करत असेल तर ते माय बाप आहेत, म्हणून संतांना मायबापाची उपमा दिली. आणि त्यांचं वर्णन आपण करू शकेल इतकं हे नाहीये, म्हणून तुकोबारायांनी संतांना धन्यता देण्यासाठी. तसं पाहायला गेलं मायबाप, तुकोबाराय एक संत आहेत. मनाचा मोठेपणा पहा, तुकोबाराय एक संत आहेत तरी सुद्धा संतांचं महात्म्य गात आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, आणि संत जेव्हा जीवनात येतात तेव्हा जीवनाचं सोनं होतं. मग आपलं कर्तव्य काय आहे? पहा, सहजासहजी प्राप्त होत नाही हा देह, सहजासहजी प्राप्त होत हो, याची जी किंमत आहे ती फार अनमोल आहे. मनुष्य जन्म अनमोल रे, यू मिट्टी में ना डोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, अभिनय कभी नहीं कभी नहीं रे. आत्ताच मिळालंय, परत मिळणार हो. म्हणून जे काही सार्थक करायचंय ते याच जन्मात करा. कबीर महाराज फार सुंदर सांगतात, औट हात का मानव देह अल्लाने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. कबीर महाराज सांगतात, काय सांगतात? अरे 3.5 हातांचा मनुष्य जन्म देवाने तुला दिला, मग कशासाठी दिला? फक्त खाणे पिणे झोपणे मौज मजा याच्यासाठी दिला? ओ तुका म्हणे एका मरणाची सरे आणि उत्तम चिवरे.
उत्तम जीवरे कीर्तिमान.
हो, आपली कीर्ती आपण मेल्यानंतरही या समाजात राहावी असं कार्य करण्यासाठी मिळालेला मनुष्य जन्म. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, विचार करायला गेलो तर आपल्याकडं कुबेरा इतकं धन पण नाही, आपण अश्विन कुमार इतकं श्रेष्ठ वैद्य पण हो, कोकिळेसारखा मंजूळ आवाज देखील आपला नाही, पोपटासारखा सुंदर गायन देखील आपलं नाही, तरी पण एकमेव जन्म आहे ज्या जन्मात भगवंताची प्राप्ती होते. म्हणून हा कसा आहे, अनमोल किमतीचा आहे आणि त्याचं सार्थक करणं आपल्या हातात आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, एकनाथ बाबा फार सुंदर सांगतात. काय सांगतात? या जन्मात जर नाही कळलं, हे जरी नाही कळलं तर दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं येईल, हे जर नाही कळलं,
अगं दुसरा हे जरी नाही कळलं तर दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जर नाही कळलं तर दुसरं येईल, हे जरी नाही कळलं.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवट बा काळ बांधून जाईल, सरत शेवट बा जाईल
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचं काय जाईल ग,
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचं काय जाईल ग.
पिंगळा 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 माद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा माद्वारी, बोल बोले तो देखा
पिंगळा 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 हो, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत,
पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा माद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.